Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. <clears throat> प्रेषित 16वा अध्याय 31 वचन. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवू, तुझा आणि तुझं कुटुंबचं तारण होईल. Praise the Lord. सेला आणि पॉलस दोघं पण जेलमध्ये होते आणि एक तिथं अधिकारी होता, जेलचा अधिकारी. आणि पॉल आणि शेला रात्री स्तुती आराधना करत होते. देवाचा सामर्थ्य तिथे उतरला, जेल हादरला, साखळी दंडा गळून पडले. तो अधिकारी स्वतःला घात करणार होता. संत पौलुस म्हणाला, स्वतःला काही घात करून घेऊ नकोस, <clears throat> आम्ही सर्वजण हितच आहोत. <clears throat> तो अधिकारी म्हणाला, शिष्याचा पाया पडला. अधिकारी म्हणाला, माझं तारण होण्यासाठी मी काय केलं पाहिजे? पौलुस म्हणाला, तू प्रभू येशू ख्रिस्त विश्वास ठेवू, तुझं आणि तुझं कुटुंबचं तारण होईल. Praise Lord.